नमस्कार, मी शुभम पेडामकर आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. चला सुरुवात करूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींनी. बातमी येत आहे अंधेरीमधून. अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाचे नेते, विभाग प्रमुख आणि आमदार अनिलजी परब यांच्या आमदार निधीतून काल एक पवित्र व गौरवशाली उपक्रम पार पडला. श्री गावदेवी दुर्गा माता मंदिर, गिलबर्ट हिल, अंधेरी पश्चिम येथे मंदिराच्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्याचा प्रारंभ गावदेवी मातेच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करत करण्यात आला. त्यानंतर पौर्णिमा निमित्तानं भव्य होम हवन, पूजा आणि आरतीचं आयोजन करण्यात आलं. भक्तिमय वातावरणात झालेल्या या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी आणि शिवसैनिकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी अ, आमचे सर्वांचे लाडके शिवसेना नेते, अ, विभाग प्रमुख आणि आमदार ॲडव्होकेट अनिल परब अ, साहेब यांच्या फंडाच्या अ, माध्यमातनं अ, ह्या परिसराचं जे सुशोभीकरण जे करायचं आहे त्याचा आज अ, श्रीफळ या ठिकाणी वाढवण्या वाढवण्यात आलेलं आहे. आणि अ, नक्कीच अ, या आजूबाजूच्या परिसरातील अनेक लोकांचं अ, देवस्थान हे आहे. सर्वांची भक्ती या ठिकाणी आहे आणि सर्वजण या ठिकाणी भक्ती अ, ने अ, भाविक या ठिकाणी येत असतात. तर अ, त्यांची कुठली गैरसोय होऊ नये, त्यांना एक चांगलं या ठिकाणी एक अ, वातावरण मिळावं ह्याच्याकरता हा फंड वापरून या ठिकाणी एक चांगली कमान बनवण्यात येणार आहे. या आजूबाजूचा जो पार्किंग आणि हा बाजूचा परिसर आहे तिथे चांगल्या पद्धतीचं लादीकरण होणार आहे. त्याचबरोबर या कार्यालयातनं या दुर्गादेवी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक कामकाज चालतं, त्याचीही अवस्था थोडीशी पडीक झालेली आहे, त्याच्यामुळे त्याचंही नूतनीकरण करून त्या ठिकाणी चांगलं एक सुसज्ज कार्यालय करून देण्यात येणार आहे. तर असे विविध प्रकारची कामं ही अ, माननीय ॲडव्होकेट अनिल परब साहेब आमदार यांच्या फंडातनं होणार आहेत आणि त्याचा आज आमचे शिवसेनेचे सर्व अंधेरी अ, पश्चिम विधानसभेचे सर्व पदाधिकारी, महिला अधि- कार्य कार्यकर्ते, युवासेना अधिकारी आणि अंगीकृत संघटनेचे सर्व का- कार्यकर्ते या ठिकाणी या श्रीफळ वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
या कार्यक्रमाला आजी माजी पदाधिकारी, युवा सेना व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, गटप्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही उपस्थिती दर्शवते की धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी शिवसैनिक नेहमीच पुढे आहेत. अशा पवित्र कार्यात सहभागी होणं हीच खरी सेवा आणि हीच खरी शिवसेनेची ओळख आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.